Shraddha रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत तूप. त्याच्यासाठी मी हे लोणी घेतलेलं आहे. लोणी म्हणजे ही दुधावरची साय आहे. ही मी 15 दिवसाची साठवलेली आहे. ह्याच्यापासून तूप कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. मी हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण हे लोणी टाकून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकू आणि हे मिक्सरला फिरून घेऊ. आपलं लोणी आलं की नाही आपण पाहूया. बघा, तुम्ही पाहू शकता किती छान लोण्याचा गोळा आलेला आहे. आता आपण हे एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी थंड पाणी घेतलेलं आहे. आता आपण हे लोण्याचा गोळा काढून जे हे टोपल्यामध्ये थंड पाणी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती छान लोणी आलेलं आहे ते. बघा, तुम्ही पाहू शकता. आता आपण अशाच प्रकारे सर्व लोणी काढून घेऊ. आता आपण हे लोणी काढून घेतलेलं आहे, त्याच्या खाली हे ताक उरलेलं आहे, तर हे ताक आपण काढून घेऊ. हे ताक पिण्यासाठी खूप चांगलं असतंय. आता आपण हे ताक ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. आता आपण परत दुसऱ्या डब्यामधली साय ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. परत आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकू. आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊ. अशा प्रकारे आपण आता सर्वच साय मिक्सरला फिरून घेऊ. आपलं लोणी काढून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता एवढ्या लोण्यामध्ये हे इतकं जग भरून ताक निघालं आहे. जवळपास 1.5 लिटर ताक निघालेलं आहे. आणि आपण हे लोणी धुवून घेतलेलं जे पाणी आहे ते पण आपण ताकामध्ये मिक्स करणार आहोत. लोणी अशा प्रकारे धुवून घेतलं ना तर तुपाला आंबटपणा येत नसतो आणि तूप छान होते. तुम्ही पाहू शकता हे पाण्यामध्ये अजिबात विरघळत पण नाही. आपलं लोणी धुवून झालेलं आहे. ह्याचं आपण पाणी निचरून घेऊ आणि ह्या कढईमध्ये कडवण्यासाठी काढून घेऊ.
आणि हे पाणी आपल्या ताकामध्ये आपण टाकून देऊ. चला आता आपण हे लोणी कडवायला ठेवू. आता आपण गॅस सुरू करू आणि हे लोणी कडून घेऊ. बघा, लोणी लगेच वितळायला सुरुवात झाली आहे. आपण हे लोणी पाण्यामध्ये धुवून घेतलं ना तर तूप पटकन कडतं. आपलं लोणी वितळलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये हे मी 4 तुळशीचे पानं घेतलेले आहेत, हे आपण ह्याच्यामध्ये टाकू. मी ह्याच्यामध्ये नागिनीचं जे खायचं पान असतं ते टाकत असते अर्ध, पण आता माझ्याकडे ते नसल्यामुळं मी तुळशीचे पानं टाकते. तुम्ही तुळशीचे पानं किंवा नागिनीचं पान काहीही टाकू शकता, त्यामुळे तुपाला छान चव येते. आपलं लोणी पहा कसं उकळत आहे. अशा वेळेस हे उतू पण जाऊ शकते, त्यावेळेस एक काळजी घ्यायची आहे. लोणी सारखं सतत असं चमच्याने ढवळत राहायचं आहे. बघा, तुम्ही पाहू शकता, त्यामुळे आपलं लोणी ओतू जाणार नाही. तुम्ही पाहू शकता आपलं तूप जवळपास होत आलेलं आहे. अजून आणखीन आपण ह्याला 5 मिनिटं असंच उकळू देऊ. आपलं तूप झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्याला थंड होऊ देऊ आणि नंतर एका डब्यात काढून घेऊ. चला आता आपण हे तूप गाळून घेऊ. आपलं तूप गाळून झालेलं आहे. आपलं तूप बनवून तयार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.